शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नांवरून प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशा विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी सरकारला घेरण्यासाठी रस्त्यावरील लढाईला सुरुवात केली. आज कळवण येथे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. क्रांतीवीर छावा संघटनेनं आंदोलनाला सहभाग देऊन पाठिंबा दिलाय. प्रहार शक्ती पक्ष तालुका प्रमुख सुभाष पगार, दीपक आहे, छावा संघटना तालुका अध्यक्ष प्रदीप पगार, सागर पगार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख जितेंद्र वाघ, सुनील पगार, कांदा उत्पादक शेतकरी संघटना विलास रोंदळ, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष बालासाहेब शेवाळे, रामा पाटील, समाधान देवर, विकी देवरे, राजू धनाईत, अभिमन पगार, अशोक निकम, संजय निकम, ज्ञानदेव पवार, नाना बागुल, विलास पवार, दत्तू बोरसे, माधव निर्भवने, बाबू पवार, प्रकाश शेवाळे, बंडू पगार.
यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं जे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे यासाठी छावा क्रांतीवीर सेनेचे जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि आज कळवण तालुक्यात जो रास्ता रोको होत आहे यासाठी कळवण तालुक्याच्या छावाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला जात आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी पाऊस कमी आहे, काही ठिकाणी काही काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट तर काही ठिकाणी पेरणीला जमत नाहीये. अशा संकटात शेतकरी सापडलेला असताना महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत हे विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता, शेतकऱ्यांची बाजू न मांडता तिथे पत्त्यांचे डाव खेळतात. आणि त्याचा निषेध करण्यासाठी शेतकरी जेव्हा छावाचे संघटनेचे जेव्हा प्रदेशाध्यक्ष निषेध करण्यासाठी त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या लोकांकडे जातात आणि सांगतात की यांना पदावरून काढा, तर ते राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जे काही हरामखोर पदाधिकारी आहेत ते त्यांना मारहाण करतात. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना, ज्या नेत्याला, शेतकऱ्यांच्या नेत्याला जी मारहाण झाली त्याचा आज तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. आणि अशा या हरामखोरांवर पोलीस प्रशासनाने तात्काळ कडक कारवाई करावी, गुन्हे दाखल करावेत व त्यांना जेलमध्ये टाकावं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या दोन दोन तीन वर्षापासून ठिबकचं अनुदान असेल, कांद्याची ही परिस्थिती असेल, कांदा चाळीमध्ये सडतोय, ठिबकला अनुदान भेटत नाही, टोमॅटोला भाव नाही, कोबीला भाव नाही, असे अशा अनेक संकटातून शेतकरी सापडलेला असताना या कृषी राज्य सरकारला काही देणं घेणं नाही. ते त्यांच्या आपल्या मस्तवाल गुरमीमध्ये आहेत. कोण म्हणतं शेतकरी भिकारी आहे, कोण म्हणतं शेतकऱ्यांवर आम्ही उपकार करतो, कोण म्हणतं आम्ही शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली. अरे हो, पण आमच्या घामाचं, आमच्या कष्टाचं मोल आम्हाला कधी देणार? त्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव एकत्र
कडू यांनी महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे आणि ते आज आंदोलन आपण कळवणमध्ये करतो आहोत. तर बच्चूभाऊंच्या या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर असा पाठिंबा देत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं शहर म्हणतो आपण सुद्धा सगळे म्हणतो आपल्याला उत्पादन खर्च हा बावीस ते तेवीस रुपये येत असतो, म्हणजे कमीत कमी पंचवीस रुपये आपल्याला उत्पादन खर्च आहे आणि नाफेड आज चौदा आणि पंधरा रुपयाने खरेदी करायला भाग पाडत आहे. म्हणजे म्हणजे सरकारला नेमकं समजत नाही का आपल्याला संपवण्याच्या मागे हे लागलेलं आहे. जर उत्पादन खर्च पंचवीस रुपये आहे आणि हे चौदा आणि पंधरा रुपये नाफेडने खरेदी करायला लावत आहे. आमचं असं मत आहे, बच्चू भाऊंनी हे जे आंदोलन केलं त्या आंदोलनाचा आमचा पाठिंबा आहेच, परंतु कांद्याचं सुद्धा इतकं वाईट परिस्थिती झालेली आहे. आज चाळीस टक्के निर्यात घटलेली आहे. चीन कडू.
संस्थापक अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांनी जो शेतकऱ्यांसाठी कष्टकरी कामगार, वंचित, दिव्यांग व गोरगरीब जनतेसाठी जो लढा उभा केला आहे, आज संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात रास्ता रोको जो केलेला आहे तो शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या विधानसभेला या फसव्या सरकारने अशी घोषणा केली, आम्हाला जर विधान परिषदेमध्ये पाठवलं तर पहिली मागणी शेतकऱ्यांसाठी आम्ही कर्जमुक्ती करू. आज किती दिवस झाले आपला शेतकरी मतदान करून मोकळा होतो, पण विचार करतो का?
यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं जे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे त्यासाठी छावा क्रांतीवीर सेनेचे जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आज कळवण तालुक्यात जो रास्ता रोको होत आहे यासाठी कळवण तालुक्याच्या छावाच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला जात आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी पाऊस कमी आहे, काही ठिकाणी काही काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट तर काही ठिकाणी पेरणीला जमत नाहीये. अशा संकटात शेतकरी सापडलेला असताना महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत हे विधान भवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता, शेतकऱ्यांची बाजू न मांडता तिथे पत्त्यांचे डाव खेळतात आणि त्याचा निषेध करण्यासाठी शेतकरी जेव्हा छावाचे संघटनेचे जेव्हा प्रदेशाध्यक्ष निषेध करण्यासाठी त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या लोकांकडे जातात आणि सांगतात की यांना पदावरून काढा, तर ते राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जे काही हरामखोर पदाधिकारी आहेत ते त्यांना मारहाण करतात. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना, ज्या नेत्याला, शेतकऱ्यांच्या नेत्याला जी मारहाण झाली त्याचा आज तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो आणि अशा या हरामखोरांवर पोलीस प्रशासनाने तात्काळ कडक कारवाई करावी, गुन्हे दाखल.